झाल्यामुळं मोठ्या संख्येने येणारे दुकानदार मंडळी सुद्धा आलेली नाहीत. तुम्ही बघताय परिस्थिती काय सुरू आहे. बावीस एप्रिलला पाकनं नापाक काम केलं, नालायक काम केलं. सत्तावीस आपले पर्यटक जे पहलगाममध्ये गेले होते पर्यटनासाठी, जे निष्पाप होते, ज्यांना काडी मात्र काही माहित नाही की इथं आता काय घटना घडणार आहे, तिथं धर्म विचारून अत्यंत महत्वाचं सगळ्यांनी गंभीरतेने घेण्याचा हा विषय आहे. त्यांनी राज्य विचारलं नाही, त्यांनी भाषा विचारली नाही. तुम्ही मराठी बोलता, तुम्ही हिंदी बोलता, तुम्ही कन्नड बोलता, तुम्ही तमिळी बोलता, तुम्ही मारवाडी बोलता, राजस्थानी बोलता, गुजराती बोलता, त्यांनी भाषा विचारली नाही, त्यांनी राज्य विचारलं नाही, त्यांनी जात विचारली नाही. त्यांनी काय विचारलं? तुमचा धर्म कोणता आहे? आणि हिंदू असतील त्यांना त्यांनी गोळ्या घातल्या आणि सत्तावीस आपले पर्यटक निष्पाप त्यांचा बळी घेतला. त्या पाकड्यांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी, आपल्या सगळ्यांचा विश्वास आहे. आता पाकमध्ये परिस्थिती काय बघा, तिथल्या पंतप्रधानावरती त्यांचा विश्वास नाही, तिथल्या सेना प्रमुखावरती त्यांचा विश्वास नाही, त्यांच्या त्यांच्यात गदारोळ सुरू आहे. पण भारतातल्या तमाम एकशे चाळीस कोटी जनतेचा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती विश्वास आहे, इथल्या तिन्ही सेनेच्या प्रमुखांच्या वरती विश्वास आहे. आणि कुणीही देशामध्ये शंका उपस्थित केली नाही. नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती आणि आपल्या सेनेवरती लोकांचा प्रचंड विश्वास होता. आणि जे व्हायचं ते सात तारखेला काल पहाटे एक वाजून सहा मिनिटानं काय घडलं तुम्हाला माहित आहे. पाकिस्तान मधले नऊ अतिरेकी अड्डे अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. ही हिंमत आहे भारतामध्ये, ही ताकद आहे भारताची, ही हिंमत आहे भारतीय सेनेमध्ये. सगळं उद्ध्वस्त करून टाकलं, कुणाचं कुणाला काही कळलं पण नाही. खरं तर काल मॉकड्रिल घेणार म्हणून सांगितलं होतं आणि तिकडे त्यांचा बँड वाजवून टाकला, कुणाला कळलं नाही. तुम्ही आम्ही सगळे झोपेत होतो. सकाळी उठल्यानंतर सगळ्या टीव्ही चॅनलवरती कळालं की सगळ्यांना ठोकून टाकलं. हफीज अहमद नावाचा जो होता अतिरेकी, ज्याला एकोणीसशे नव्याण्णव ला त्याचा भाऊ अब्दुल अहमद, ज्यानं काठमांडूमध्ये एक आपलं विमान हायजॅक केलं होतं कंधारमध्ये नेऊन, आणि मग त्याला सोडावा लागला होता. आत्ताची दुपारची बातमी आहे, तो पण बहुतेक संपला की ज्यानं ते विमान पण हायजॅक केलं होतं. त्या अहमदचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केलंय, तोच वाचलाय, त्याला पण ठोकून टाकतील. मोदी साहेब एकदम खतरनाक काम आहे, इथली सगळी टीम खतरनाक आहे. अमित अजित डोवाल साहेब, अमित भाई शाह साहेब, राजनाथ सिंग साहेब, इतकी सगळी टीम आहे. आणि आपल्या सेनेचे प्रमुख सगळे तिन्ही सेना दलाचे, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
रात्री त्यांनी आपल्या पंधरा ठिकाणी हल्ले करण्याचा प्रयत्न केला. मिसाईल टाकले आणि ड्रोन टाकले, ते हवेत हवेतच त्यांना नाकाम करून टाकलं. रात्री आपण झोपलो होतो. आता प्रेस झाली आपल्या सेनेची, तुम्ही बघितलं, आता तुम्ही इकडे बसलाय, आता मी इकडे येण्यापूर्वी एक प्रेस झाली आणि त्या प्रेसमध्ये कुठं कुठं त्यांनी हल्ले केले. भटिंडापासून तिकडं जी आपले बॉर्डरवरची सगळी शहर आहेत तिथं सगळ्या त्यांनी मिसाईल टाकले होते, ड्रोन टाकले होते, परंतु त्यांनी सगळे वरच्या वरच उद्ध्वस्त करून टाकले. हा नया भारत आहे, नवीन भारत आहे. त्यांची राडार यंत्रणा कामच करणार, तिकडं जाऊन टाकून आले तर त्यांना कळलं कुठं आले कुठं गेले, म्हणजे सगळं संपून टाकले. दुपारी तर त्यांनी तिकडं जे त्यांची हवाई अड्डे आहेत त्या तिथं पण बॉम्ब टाकून टाकलेत आपल्या भारतीय सेनेनं. ही भारताची ताकद आहे, ही भारताची सेना आहे. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी राष्ट्र प्रथम, मग बाकीचे विषय सगळे. महत्वाचं राष्ट्र आहे आणि त्याबाबत आपण सगळेजण पूर्ण सेनेच्या बरोबर आपण ताकदीने उभे आहोत. मित्रांनो, आता maharashtra आणि देशातले सगळे गलाई बांधव इथे एकत्रित आलेले आहेत आणि अनिल सेठनी मगाशी बाहेर देताना सांगितलं की आम्हाला कशा पद्धतीनं वेगवेगळ्या एजन्सीचा त्रास होतोय आणि अत्यंत महत्वाचं, रोज कुणाच तरी कुणाच तरी फोन येत राहतात आपल्या दुकानदार मंडळींचे, सेठ लोकांचे, इथे इथं असं पोलीस आले, आम्ही त्यांचं सोनं घेतलं नाही तरी पण ते आम्हालाच अरेस्ट करायला लागले, आमच्याकडून सोनं वसूल करायला लागले. शंभर ग्राम तिथं रेकॉर्ड असलं, एक एक किलो जरी वसूल केलं तर त्यांची वसुली चालूच आहे. असे अनेक प्रकार तिथे घडतायत. कारण आता सगळ्यांना माहित आहे की दुकानदार जरा मालामाल माणूस आहे, ह्याला पकडला का काहीतरी आपल्याला फायदा होतोय. आणि म्हणून तुमच्या सगळ्या भावना राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारकडं त्या तुमच्या सगळ्या सूचना जशाच्या तशा पाठवण्याचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून मी इथं आलोय. आपलं काही राजकीय स्टेज नाही, आपलं हे काही राजकीय स्टेज नाही, पण तुम्ही सगळे राजकारण केल्याशिवाय गप्प बसत नाही, हे पण मला माहित आहे. कारण हे जरी राजकीय स्टेज नसलं तरी राजकारण करणारी सगळी मंडळी इकडं आणि इकडं बसलेली आहेत याची मला जाणीव आहे. कारण गावाला तुम्ही कधीतरी येता, पण आल्यानंतर सगळी खळबळ करून जाता, हे पण मला माहिती आहे. बरोबर? सरपंच कुणाला करायचं, झेडपी सदस्य, आता तुम्हाला वेध लागले सुप्रीम कोर्टाचे परवा निकाल झाल्यानंतर तुम्ही फक्त शरीरानंच तुमच्या दुकानात आहात, तुम्ही मनानं सगळे तुमच्या गावाकडे आहे. झेडपीच तिकीट कुणाला मिळवायचं आहे, कुणाला तिकीट मिळाल्यावर कुणाला निवडून आणायचं आहे, पंचायत समितीचा सभापती कोण झाला पाहिजे, गावचा सरपंच कोण झाला पाहिजे, आमदारकी तर आता आता झाली, तुम्ही काय करायचं ते करून टाकलंय आता, परंतु आता पुढच्या तुम्ही तयारीला लागलेला आहे. राजकारण जरी तुमचा भाग नसला तरी राजकारण काय करायचं ह्याचं सगळं गणित हे तुमच्या सगळ्यांच्या हातात आहे. म्हणून मी आज तुमच्या भीतीपोटी आलोय, प्रेमापोटी तर आलोयच आलोय.
काय माझं प्रेम तुमच्यावरती आहे, तुमचं सगळ्यांचं माझ्यावरती नसलं तरी मी तुमच्या प्रेमापोटी पण आलोय, त्याच्यापेक्षा जास्त भीतीपोटी आलोय अनिल सेठ. कारण तुम्हाला माहित आहे आता पुढे निवडणुका आले, तुम्ही गडबड करू शकता, म्हणून हात जोडून विनंती तुम्हाला सगळ्यांना करायला आलोय की जास्त गडबड तेवढी करू नका. तुमच्या जेवढ्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जे काही करावं लागेल ते मी तुमच्या खांद्याला खांदा लावून करणार, तुमच्या बरोबर ठामपणे उभं राहणार.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.